अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. राज्यभरातील शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. आमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि शेतकरी देखील या ठिकाणी विचारत होते की आमच्या खात्यावरती नेमका हा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार. आणि याच बद्दलची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा आगामी हप्ता म्हणजेच की एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. खरं तर या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा होणार होते. मात्र तांत्रिक अडचणीमुळे हप्ता जमा होण्यास या ठिकाणी उशीर झाला, थोडाफार या ठिकाणी उशीर झाला असला तरी अखेरकार आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची तयारी या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. डेबिटच्या माध्यमातून दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे की रब्बी हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा मदतीचा हातभार लागावा याकरिता आता सरकारच्या माध्यमातून दोन हप्ते देण्याचा निर्णय जाहीर झाला असून आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि याच संदर्भातील अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता नेमका या ठिकाणी पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच की एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही देखील या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील रब्बी पेरणीकरिता या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता सविस्तर अशी अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवट शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी वर्ग केला जाणार आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी आता राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे रब्बी हंगामाकरिता आता शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळणार आहे. आता देशभरातील शेतकऱ्यांसाठी देखील ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की पीएम किसान योजनेचा हप्ता आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यामध्ये आली आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता होता तो पहिल्या टप्प्यामध्ये देशातील काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. यामध्ये प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा हप्ता लवकर देण्यामध्ये आलेला होता आणि यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी पाहू शकता हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, त्यानंतर या ठिकाणी जम्मू काश्मीर असेल, पंजाब असेल, अशा काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता लवकर जमा करण्यामध्ये आला आहे, पहिल्या टप्प्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे आणि त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं होतं की ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे तर अशा भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा लवकर देत आहोत आणि त्यानुसार सरकारच्या माध्यमातून हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, त्यानंतर या ठिकाणी जम्मू काश्मीर अशा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला असून आता महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, बिहार आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे आणि पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबत महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि ही दोन हप्ते एकत्र मिळण्याचं कारण म्हणजे आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचं देखील अतिवृष्टीमुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालं असल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता रब्बी हंगाम सुरू झाला असल्यामुळे रब्बी हंगामामध्ये पेरणीकरिता देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबत महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांची देखील मागणी होती की लवकरात लवकर आमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा करण्यामध्ये यावा, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना देखील आता पेरणीसाठी या ठिकाणी बी बियाणे खरेदी करण्यासाठी, खते खरेदी करण्यासाठी पैशांची अत्यंत गरज होती आणि शेतकरी देखील मागणी करत होते. वारंवार शेतकरी अशी मागणी करत होते की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये यावी आणि हीच मागणी आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी पाहू शकता, खरं तर ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा केला जाणार होता आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून देखील सांगण्यामध्ये आलं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्यामध्येच हप्ता या ठिकाणी जमा होणार. मात्र त्या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे आणि राज्यातील पडताळणी प्रक्रियेमुळे हप्ता देण्यास या ठिकाणी उशीर झाला. मात्र अखेरकार या ठिकाणी आता हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याच्या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे आणि ती कामे तुम्ही पूर्ण केली तरच तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. आता सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे की या ठिकाणी हप्ता जो आहे तो फक्त गरीब, गरजू आणि जे शेतकरी या ठिकाणी योजनेमध्ये पात्र असतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्याचं सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि आता या ठिकाणी पाहू शकता, जे शेतकरी बोगस पद्धतीने योजनेचा लाभ घेत असतील तर अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. फक्त जे शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत असतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता सरकारने शेतकऱ्यांना काही कामे करण्याची या ठिकाणी सांगितले आहे आणि ती कामे तुम तुम्ही पूर्ण केली तरच तुमच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होईल. आता सरकारने कोणती दोन कामे करायला सांगितले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि ती कामे तुम्ही जर पूर्ण केली तरच तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. आता कोणती दोन कामे या ठिकाणी तुम्हाला करावी लागतील आणि नेमका हप्ता म्हणजेच की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता पाहू शकता, देशातील जवळपास नऊ कोटी शेतकरी पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असतात आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. आता यावेळेस हप्ता मिळण्यास देखील काहीसा या ठिकाणी उशीर झाला असल्यास देखील सध्या सांगण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, पीएम किसान योजनेअंतर्गत देशातील काही राज्यातील शेतकऱ्यांना आधीच पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता देण्यामध्ये आला आहे. यामध्ये प्रामुख्याने हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर या राज्यांचा समावेश असून या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्येच पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा करण्यामध्ये आल्यानंतर आता महाराष्ट्र गुजरात, मध्य प्रदेश, बिहार आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार तर बघा, ज्या शेतकऱ्यांना या आधीचे सर्व हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत किंवा या आधीचे सर्व हप्ते जर तुमच्या खात्यावरती जमा झाले असतील तर शंभर टक्के आता तुमच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि एकवीसव्या हप्त्यासोबत आता तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्यास देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले असून यामधील पहिलं अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे आता सरकारनं असं सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, कारण की या ठिकाणी आता सरकारने ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. हप्त्याच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य असून जे शेतकरी आता ई के वाय सी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. सरकारने ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल तर आता शंभर टक्के तुमच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे या ठिकाणी पैसे जमा केले जातील. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता तुमच्याकडे या ठिकाणी आधार कार्ड असेल तर आता बघा तुमचे जे बँकेचे खाते आहे ते आधार कार्डाशी जोडले पाहिजे, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि तुमचे आधार कार्ड जर तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा केले जातील, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून दोन कामे करण्याच्या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. पहिलं महत्त्वाचं काम आता सर्वच शेतकऱ्यांना माहीत असेल ते म्हणजेच की ई के वाय सी करावे लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर हप्त्याच्या लाभाकरिता तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की हप्त्याची रक्कम फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्ही खात्री करू शकता. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने सरकारने शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे या ठिकाणी सांगितले आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमात माध्यमातून या ठिकाणी दोन कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले होते आणि त्यानुसार आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी ही दोन्ही कामे पूर्ण केली असतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आणि हप्ता जमा झाला की तुम्हाला या ठिकाणी दोन मॅसेज येणार आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिला जो मॅसेज तुम्हाला येणार आहे तो येणार आहे पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचा. आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जातील आणि हे दोन हजार रुपये जमा झाले की तुमच्या मोबाईलवरती एक मॅसेज येईल, क्रेडिट your मनी किंवा क्रेडिट टू थाउजंड या ठिकाणी, म्हणजेच की अशा पद्धतीचा पद्धतीचा एक मॅसेज येईल आणि तो मॅसेज आला की तुम्ही समजा पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा झाला आणि त्यानंतर लगेच तुम्हाला या ठिकाणी दुसरा मॅसेज येईल. तो दुसरा मॅसेज देखील क्रेडिट your मनी अशा पद्धतीचाच येणार आहे आणि तो येणार आहे तो म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ताचा, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचा तो मॅसेज तुम्हाला येईल. अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील आणि दोन मॅसेज आले की समजा दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये त्या ठिकाणी जमा झाले आणि पैसे जमा झाले की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर समोर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची तयारी या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून देश या ठिकाणी राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. डेबिटची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता सुरुवातीला ऑक्टोबर महिन्यामध्येच हप्ता मिळणार होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे हप्ता जमा होण्यास या ठिकाणी उशीर झाला असला तरी काहीच अडचण नाही. या ठिकाणी आता सरकारने शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे सांगितले आहे, त्यामुळे तुम्हाला ही दोन कामे करण्यासाठी थोडाफार या ठिकाणी वेळ या ठिकाणी मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. जर तुम्ही या ठिकाणी ही दोन कामे केली नसतील तर तात्काळ करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करा आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर बघा, समोर आलेल्या माहितीनुसार खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्येच हप्ता मिळणार होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे हप्ता मिळण्यास उशीर झाला असला तरी आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच की याच नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर या ठिकाणी हप्ता जमा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा झाली नसली तरी येत्या चार ते पाच दिवसांमध्ये दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये मिळण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा पद्धतीने वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.